ए, कुठलं कुठलं म्हणली ही काय हो?
सारखं उठवणारच कसा आहे का? उठलं की उठलं, पाटाची बाहेर काढून पडलं.
खोटा खोटा जात्याचा खोटा.
हा, जात्याचा खोटा.
आता थोडक्यात आपण दळायलाच बसलोय.
बर.
तुम्हाला एक गीत सांगतो.
हा, सांगा.
जरा खोटा. मला ग बाई जाग आली,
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 कावळ्यानं जाग दिली.
कावळ्यानं
नालाय का तुला कळते का लका?
कावळं म्हणते की.
बाई ग मला जाग आली, कोंबड्यानं बाग दिली, कावळा बाग देतोय होय रे.
हे घ्या हो, तुम्ही हे घ्या. त्याशिवाय ती वटणीवर येत नाही.
मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बाग आली,
कोंबड्यानं बाग दिली,
सुपात गोंधळ घोळी, सुपात गोंधळ घोळी.
सुपात गोंधळ घोळीते, या सुपात गोंधळ घोळीते.
घरांग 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 लका बाई मरेल किती.
घास टाकल्यावर निघाय नको काय?
आरगास निकळायला पण असे बाय. हो इकडे.
काय हो?
घास अडकला होता.
काय घाबरला?
अहो, ती धरायला लागले की.
आत घास अडकला हो.
जात फिरल्याशिवाय त्यातला घास निकळत नसतो या.
हा. हा हा.
तुमच्या ध्यानात येत नाही ती. अगोदर दमाने असते, नंतर जलद मध्ये असतं, म्हणजे पीठ बाहेर पडत असते.
ए.
हा.
मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कावळ्यानं जाग दिली,
कोंबड्यानं बाग दिली,
पात गोंधळ घोळी दे, सुपात गोंधळ घोळी दे.
सुपात गोंधळ घोळीते, बाई सुपात गोंधळ घोळीते.
वा वा. आता शिक बाई थोडी आपल्या कार्यक्रमात बसली. आता कसं वाटलं? हा, पाटोळे. आता ह्याच्या पुढे काय?
आता दुसरं
सुपात गोंधळ घाल.
घेऊन सांगतो की घेऊन गोटा ठोकून ठोका,
बदला.
हा.
घेऊन गोटा ठोकून खोटा.
हो, हे जरा वेगळं वाटतं, आपण म्हणत नाही.
अ, बाय,
ए बाय.
अहो, तुम्ही काय येणं झालं का काय? हा?
ती वेगळं म्हणते बघ.
अहो ते, अहो थांबा, ऐका बाय.
काय?
घेऊन गोटा ठुके ते खोटं तुम्हाला काय वेगळं वाटलं का?
हा मग.
अवी घरातलं ती जात असते.
हा.
जात्याला काय असतं?
खुटा.
खुटा.
हा.
आणि जर समजा दळता दळता जर ती जात्याचा खुटा निघाला, एवढा एवढा मोठा असतो का नाही दगडाचा, त्याला साईडला ठोकायला?
बर. हो, असतो की.
पहिलं पूर्वी असायचं हो, आता ह्यांना कोणाला बघायला भेटणार बी नाही ती.
बर.
ह्यांना दुसरंच खोटा वाटतो या. ऐका, मग तेच म्हणायचं, घेऊन गोटा आणि ठोकी ते खोटा.
बर.
तुम्ही ठोकी ते खोटाच म्हणायचं, कायच बोलायचं नाही. मी आहे इथं, घाबरूच नका.
धरा खोटा.
काय जरा खुटा.
अर्धा जात्याचा, जात्याचा मोबाईल घे, जात्याचा, अर्धा जात्याचा.
उपटा त्याचा कुठं एकदा.
सांग की तिथं. मी नाही काय करत तुला. हा, इकडे ठेवतो लांब.
कधी हात तुझ्या ऐका तिच्या.
आम्हाला मागा बसण्यास आणलेला आहे फळवीच्या, मला किती लागलं.
जाऊ दे बाय, धरा खोटा.
हो.
घेऊन गोटा.
काय नाही, काय नाही, खाली आहे, खाली आहे.
घेऊन गोटा ठोकुनी खोटा.
घेऊन गोटा ठोकीते खुटा.
बायका त्यावर दळण दळीते, बायका त्यावर दळण दळीते.
बाई जात्यावर दळण दळीते, बाई जात्यावर दळण दळीते.
झाला आता शेवट.
बर.
आता शेवट म्हणायचं.
ठेव का?
काय?
ठेव का?
हे धरा.
नाटकाचा भाग दोन तीन अंकी नाटक असतो.
धरा, धरा खोटा.
धरला. हो, ह्यांना सांगा बरं.
शेवटचा अंतरा नको का सांगायला येड्या सांगत आहे. धरा. आता तुम्ही काय म्हणायचं?
काय?
माझ्या नवऱ्याच जात.
हो, हे म्हणतच नाही मी कधी. असलं म्हणत नाही कधी मी. हा.
उठ इकडे, इकडे. हा लगा आम्हाला फसायला द्यायला आणलंय बरं इथे. अरे लगा नीट सांगून समजून सांगून घे.
बाय, मला सांगा, ही घरदार कोणाचं?
अरे थांब गोविंदा, तुझ्या ध्यानात नाही रे लगेच कशा तू लगेच इकडे घे.
माझ्या. हा, हे घरदार कोणाचं?
माझ्या नवऱ्याचं.
ऐका ना,
अरे तुझा, अरे तू गपकी.
हे जमीन जुमला कोणाचा?
माझ्या नवऱ्याचा.
ऐका नाही, असणार घरातलं जात कोणाचं?
हा. माझ्या नवऱ्याचं.
आणि मग म्हणून आम्ही म्हणतो मग धरा खोटा.
काय?
सगळे सांगितलं ना आता काय?
माझ्या नवऱ्याच जात
माझ्या नवऱ्याचं जात.
नाही.